महाराष्ट्र केसरी स्पर्धेत राज शिवराज राक्षे याचा पराभव झाल्यानंतर त्यांनी पंचाच्या निकालाविरुद्ध विरोधात नाराज व्यक्त करीत त्यांना लाथ मारण्याचा प्रकार घडण्या घडल्याने गोंधळ उडाला आहे. आपण डबल महाराष्ट्र केसरी होतो, दुसऱ्यांदा मा होणार होतो म्हणून आपल्यावर अन्याय केल्याचा आरोप राक्षे यांनी केला आहे. अहिल्यानगरीतील महाराष्ट्र केसरी स्पर्धेला गालबोट लागले आहे. महाराष्ट्र केसरी स्पर्धेत यादी विभागातून नांदेडचा शिवराज राक्षे विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ यांच्या उपांत्य फेरीसाठी सामना रंगला असताना पंचांनी दिलेला निर्णय संपत पसंत न पडल्याने शिवराज राक्षे यांनी पंचाला लाथ मारल्याने गोंधळ उडाला आहे. शिवराज राक्षेने पंचाला लाथ मारले आणि त्याची कॉलर देखील पकडल्याने पोलिसांनी हस्तक्षेप करावा लागला आहे. डबल नांदेड डबल के महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे आणि पुण्याच्या पृथ्वीराज मोहोळ यांच्यात अहिल्यानगरात सायंकाळी सात वाजता हा उपांत्य फेरीचा सामना सुरू झाला होता. त्यावेळी शिवराज राक्षे याला पराभूत झाल्याचे जाहीर केल्यानंतर पराभूत कुस्तीपटू शिवराज राक्षे संतापला आणि त्याने थेट पंचालाच लाथ मारल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. शिवराज राक्षे यांनी प्र नंतर पंचाची कॉलर देखील पकडल्याने पोलिसांना हस्तक्षेप करत करत करीत हे भांडण सोडवावे लागले आहे. कुस्तीचा रेखीव दाखवा. महाराष्ट्र केसरी स्पर्धेत शिवराज राक्षे याचा पराभव झाल्यानंतर त्याने त्यांनी पंचाच्या निकालाविरुद्ध नाराज व्यक्त करत त्यांना लाथ मारल्याचा प्रकार उघड घडल्याने गोंधळ उडाला. या प्रकरणात त्यांना आता शिवराज राक्षे त्याने आपला रिहू पाय दाखवण्यात यावं यासाठी मा माझे खांदे आणि पाठ टेकलेली नसेल तर आपण स्वतःच कुस्ती सोडून बाहेर पडतो असे म्हटले जात आहे. या प्रकरणात मुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला आहे. का हा दोन्ही मुले आपलीच आहे. पंचांनी जर निकाल चुकीचा दिला असेल तर राग येऊ शकतो. याच त्याचे वर्ष वाया गेली ना. वर्षभर तयारी केलेली असते असते त्या रागातून असे घडले घडते असे ज्येष्ठ कुस्ती प्रशिक्षक काका पवार यांनी म्हटले आहे. जर त्यांचे त्याचे खांदे टेकले नसेल तर पाठ टेकले नसेल तर मी घडू शक असे घडू शकते असेही काका पवार यांनी म्हटले आहे. ही स्पर्धा आमदार संग्राम जगताप यांनी आपल्या चांगल्या प्रकारचे नियोजन करून भरवले आहे असेही काका पवार यांनी म्हटले आहे. अहिल्यानगरीतील महाराष्ट्र केसरी कृती स्पर्धे कुस्ती स्पर्धेत अंतिम लढत आज होती. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेकडे सर्वांचे लक्ष लागले होते. यंदा महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीसचा मानकरी कोण होणार याकडे संपूर्ण जगाचे लक्ष लागले आहे होते. महाराष्ट्र कुस्तीगीर संघाच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांनी या स्पर्धेचे नियोजन केले होते. यादी विभागातून नांदेडचा शिवराज राक्षे विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ यांच्यात उपांत्य फेरीसाठी सामना होता. तर माती विभागातील विभागातून सोलापूरचे महेंद्र गायकवाड विरुद्ध परभणीचे संकेत यादव यांच्यात आज उपांत्य फेरीसाठी लढत होणार होती. या दोन्ही उपांत्य फेरीत विजयी होणार पैलवानांना अंतिम सामना रंगणार आहे.
शिवराज राक्षे विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ यांच्यात सेमीफायनल मॅच होती. त्यांच्यातील विजेता अंतिम फायनलसाठी निवडला जाणार होता. या कुस्ती मॅटवर होणार होती. कोल्हापूरचा महेंद्र गायकवाड विरुद्ध परभणीचा संकेत यादव यांच्यात सेमीफायनलमध्ये महेंद्र गायकवाड केसरी महाराष्ट्र केसरी स्पर्धेत अंतिम सामन्यातील पात्र ठरला आहे. सलग दुसऱ्या वर्षी महेंद्र गायकवाड महाराष्ट्र केसरी अंतिम सामन्यासाठी पात्र ठरला आहे. आता महेंद्र गायकवाड यांनी पुण्याच्या पृथ्वीराज मोहोळ यांच्या अंतिम लढत महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, विधानसभेचे सभापती राम शिंदे, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आदी आदी नेते उपस्थित होते.